नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, म्हणजेच कोणत्या रंगाची साडी वर्ज्य आहे, तसेच कोणत्या रंगाच्या साड्या नेसणे शुभ आहे याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाची मकर संक्रांती 14 जानेवारी 2025 रोजी आहे. मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. या दिवशी साजऱ्या केलेल्या सणादिवशी शास्त्रानुसार काळा रंग खूपच शुभ मानला जातो. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे हे देखील जाणून घेऊयात. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी किंवा केशरी रंगाची साडी नेसावी. 2025मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी नेसणे वर्ज्य आहे. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या घालताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगडीला देखील खूपच महत्त्व आहे. त्यामुळे यंदा तुम्ही मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्या अवश्य घाला आणि पिवळ्या रंगाची साडी नेसू नका. तर आजचा व्हिडिओची माहिती कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की सांगा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.